नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे. छत्रपती संभाजीनगर एक हजार ते दोन हजार नऊशे, सरासरी एक हजार नऊशे पन्नास. मुंबई दोन हजार सहाशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार नऊशे. सातारा दोन हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. वाई एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार पाचशे. कामठी तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी चार हजार. कल्याण तीन हजार ते तीन हजार शंभर, सरासरी तीन हजार पन्नास. लासलगाव एक हजार चारशे दहा ते तीन हजार दोनशे दोन, सरासरी तीन हजार वीस. लासलगाव विंचूर एक हजार पाचशे ते तीन हजार तीनशे, सरासरी तीन हजार शंभर. कळवण एक हजार तीनशे ते तीन हजार चारशे पंच्याऐंशी, सरासरी दोन हजार नऊशे. चांदवड एक हजार आठशे ते तीन हजार दोनशे, सरासरी तीन हजार एकशे चाळीस. मनमाड एक हजार एकशे त्र्याण्णव ते तीन हजार एकशे साठ, सरासरी तीन हजार बारा. पिंपळगाव बसवंत एक हजार पाचशे ते तीन हजार चारशे, सरासरी तीन हजार ऐंशी. रामटेक चार हजार ते चार हजार दोनशे, सरासरी चार हजार शंभर रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.